सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदगाव शहरामध्ये माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांच्या गीतांचा कार्यक्रमाचं आयोजन करून माता रमाई यांच्या प्रतिमेला वंदन करण्यात आलंय. सामाजिक क्षेत्रात नेहमीच अग्रेसर असलेल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज सोशल ग्रुप नांदगाव यांच्या वतीनं दरवर्षी माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त पुरोगामी महाराष्ट्रातील जन्माला आलेल्या अनेक महापुरुषांचे प्रबोधनपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. यावर्षी देखील महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायिका कडूबाई खरात तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे र या भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कडूबाई खरात यांच्या हस्ते माता रमाई यांना मेणबत्ती, दीप प्रज्वलित करून गुलाब पुष्प अर्पण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी नाशिक जिल्ह्यातील बुलंद तोफ भूषण लोंढे, मनमाडचे माजी नगराध्यक्ष गणेश धात्रक, नांदगावचे उपनगराध्यक्ष नितीन जाधव, विनोद शेलार तसेच वैद्यकीय, शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी यावेळी हजेरी लावली. आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन कडूबाई खरात यांच्या हस्ते सत्कार झाला. तसेच नांदगाव आंबेडकर नगर येथील नववधूवर सिद्धांत व साक्षी काकळीज यांच्या परिवाराच्या वतीने शहरातील अनेक बहुजन समाजातील महिला मंडळाच्या वतीनं कडूबाई खरात यांना साडी चोळी देऊन सन्मानित करण्यात आलं. यानंतर कडूबाई खरात यांच्या पहाडी आवाजात प्रबोधन गीत सादर करण्यात आलं. कडूबाई खरात हे चाहत्यांसमोर येताच फटाक्यांच्या आतिषबाजी, टाळ्यांच्या घोषणांचा एकच जोरदार आवाज घुमू लागला. यावेळी जय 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 भीम या घोषणेने संपूर्ण परिसर दणाणून गेला. हे गीतं पाहण्यासाठी चाहत्यांनी हजारोंच्या संख्येने आंबेडकर अनुयायी व बहुजन समाजातील महिला पुरुषांनी हजेरी लावली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धम्मसेवक आनंद पवार यांनी केलं. सन दोन हजार पाच ते दोन हजार चोवीस पर्यंतचा सामाजिक क्षेत्रात कार्यक्रमाचे अहवाल देखील जनतेसमोर शाहू महाराज ग्रुपचे मार्गदर्शक नितीन जाधव यांनी सादर केला. त्याचबरोबर कडूबाई खरात यांच्यासोबत लहान मोठ्यापासून सर्वच फॅन यांनी सेल्फीचा मनसोक्त आनंद घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष महावीर जाधव, अध्यक्ष प्रशांत गरुड, उपाध्यक्ष दीपक मोरे, किरण पवार, गौतम काकडी, प्रमोद पगारे, प्रवीण गरुड, प्रवीण इघे, विलास लोखंडे, सोहेल रंगरेज, जफर शेख, सोमनाथ चौधरी, ऋषी जाधव यांच्यासह सदस्यांनी मेहनत घेतली.
नाव हे गाजतंय हो जगभर, नाव हे गाजतंय हो जगभर, नाव हे गाजतंय हो जगभर, नाव हे गाजतंय हो जगभर. मेरे भीम के जिला जिला यदन का ये भारी, जिला यदन का ये भारी. अरे होता तो बापा बाबा, अरे होता तो बापा बाबा, माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापा बाबा, माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापा बाबा, जिल्हा यदन का ये भारी. अरे होता तो बापा बाबा, अरे होता तो बापा बाबा, माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापा बाबा, माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापा बाबा. भीमाई त्याची माता, रामाजी त्याचे पिता. भीमाई त्याची माता, रामाजी त्याचे पिता. काय वर्णन करावं त्या आई वडिलाचं? रामजी पुत्र सुंदर माता भीमाई, सुंदर असा मुलगा जन्माला घातला. अरे काही कोटी जनताचा उद्धार केला माझ्या बाबासाहेबांनी. म्हणून कोटी कोटी धन्यवाद त्या माता पित्याला. भीमाई त्याची तुला पहिले ना संघ जात.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.